कोपरगाव शहरात महाराणा प्रताप यांची पुण्यतिथी साजरी करत नामकरण फलकाचे अनावरण. कोपरगाव शहरातील तहसील कार्यालय मार्गावरील नगरपालिकेच्या नूतन इमारतीजवळ वीर योद्धा महाराणा प्रताप यांच्या पुण्यतिथीनिमित्त महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत त्यांचे कार्य नेहमी स्मरणात राहावे यासाठी महाराणा प्रताप चौक या फलकाचे अनावरण सोमशेजी काळस्ते यांच्या हस्ते करण्यात आले. या नामकरण फलक अनावरण सोहळ्याप्रसंगी राजेंद्र बेलदार, बापू कुमावत, मनसेचे बापू काकडे, नवनाथ मोहिते, रमेश डांगे, संजय जाधव, संतोष मोहिते, समीरभाऊ गवळी, बंडू आडाव, हरिदास जाधव, रवी पवार, देवीदास जाधव, आनंद परदेशी, किरण जाधव, रघुनाथ मोहिते आदी उपस्थित होते.
आणि महाराणा प्रताप यांच्या पुण्यतिथीनिमित्त कोपरगाव शहरात तहसील कचेरीसमोर महाराणा प्रताप चौकात साजरी करण्यासाठी सगळे समाज बांधव, सगळा सकल राजपूत समाज यांच्या वतीने आज साजरा करण्यात आली. मी सगळ्यांना त्यानिमित्त अं, महाराजांना अभिवादन करतो व अशीच या चौकात आपण थोडंसं सुशोभीकरण करून आज निश्चय करू, पुढील वाटचालीस सुरुवात करू. धन्यवाद.
योद्धा महाराणा प्रताप यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोपरगाव शहर व तालुका हिंदू सम्राट संघटनेच्या वतीने आज त्यांचे त्यांना मी अभिवादन करतो. पुण्यतिथीनिमित्त आज मी त्यांना अभिवादन करतो आणि आज या निमित्ताने कोपरगाव शहरामध्ये कोपरगाव तहसील व नगरपालिका या चौकामध्ये महाराणा प्रताप चौफुली या फलकाचं आज अनावरण केलेलं आहे आणि लवकरात लवकर ते सुशोभीकरण करण्याचा निश्चय आमचे इंजिनियर साहेब व तसेच समाजाच्या वतीने करण्याचं ठरवलेलं आहे.
सर्व समाजाच्या वतीने.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळीकडे करू.